काटोलमध्ये सुरक्षा विधेयक मागे घेण्यासाठी आंदोलन, नगर परिषदेकडे विविध समस्यांबाबत निवेदन. राज्य शासनाने प्रस्तावित केलेले सुरक्षा विधेयक तात्काळ मागे घेण्यात यावे, या मागणीसाठी काटोल येथे उपविभागीय अधिकारी पीयूष चिवंडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नागरिकांनी विधेयकावर तीव्र नाराजी व्यक्त करत लोकशाहीच्या मूल्याची गळचेपी करणारे हे विधेयक असल्याचे सांगितले. त्यानंतर नगर परिषद कार्यालयात पाणीपट्टी कमी करण्यासह इतर स्थानिक समस्या मांडण्यासाठी नागरिकांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्यासोबत बैठक घेतली. या बैठकीला माजी गृहमंत्री तथा आमदार अनिल देशमुख उपस्थित होते. त्यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या व प्रशासनासोबत चर्चा करून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. तसेच सुरक्षा विधेयकावर देखील त्यांनी सरकारवर टीका करत लोकशाहीच्या संरक्षणासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले.
निर्देश आले असतील, पण तुम्ही त्यामध्ये सा-, सा-, भूमिका अशी ठेवा की ठीक आहे, आता निवडणुका लागणार आहे, महिन्या दीड महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये नवीन बॉडी येणार आहे आणि नवीन बॉडी आल्यानंतर त्यांना जर हा निर्णय दिला तर ते योग्य होईल. आपल्या शासनाच्या बाबतीत किंवा आम्ही प्रशासन म्हणून आमच्या बाबतीत लोकांची नाराजी राहणार नाही, नंतर लोक आमच्या विरुद्ध या ठिकाणी आंदोलन करतील, मोर्चे काढतील. ते टाळण्यासाठी दोन महिने थांबू द्या, निवडणुका होऊ द्या. आणि असं जर आपण त्यांना जर उत्तर दिलं तर कोणताही तिच्या ठिकाणी कोण-, कोणतीही सरकार त्यामध्ये भूमिका घेईल. आम्ही सुद्धा त्यामध्ये अनेक जे आमदार आहेत, अनेक खासदार आहेत, त्यांना सुद्धा पत्र लिहायला लावू की असं खापर सीओच्या डोक्यावर फोडून फोडायला लावू नका. तुमच्या पंधरा वित्त आयोगाच्या बाबतीत तुम्हाला जे वरतून निर्देश आले आहेत ते निर्देशाचं पालन करण्यासाठी सीओडी असा निर्णय घेतला तर.